नमस्कार मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आजही कोकणामध्ये खूप थंडी पडली होती आणि वडिलांनी त्यांच्या दिवसाची सुरुवात बागेमध्ये पाणी घालून केली होती. आज माझाही प्रोग्राम ठरला होता. आज आम्ही नवीन पालेभाज्या आणि फळभाज्यांची लागवड केली आहे. त्यांना फेन्सिंग बनवायचं काम आज आम्ही करणार आहोत आणि त्यांना जे फेन्सिंगसाठी लागणारे खड्डे करण्याचं काम आज माझ्यावरती आलं होतं. तर ही फेन्सिंग स्पेशली आम्ही वन्य प्राण्यांपासून पालेभाज्या आणि फळभाज्यांच्या झाडांना वाचवण्यासाठी करतो. आमच्या ह्या भागामध्ये वन्य प्राण्यांमध्ये वांदर, ससे, डुक्कर, रानमांजरं, मुंगूस, रानकोंबड्या, साळींदर, कधीकधी चुकून खवले मांजरही या भागामध्ये दृष्टीस पडले आहे आणि मग कवडे ह्यांच्यापासून पालेभाज्या आणि फळभाज्यांचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही अशा प्रकारची फेन्सिंग करतो. आजची फेन्सिंग आम्ही मच्छीच्या लांब रुंद जाळ्यांनी करणार आहोत, ज्याची लगभग उंची आठ ते बारा फुटाच्या आसपास असेल. आणि आज खड्डे तर माझे सगळे काढून झालेत. आता त्याच्यामध्ये बांबूच्या सहाय्याने आम्ही पूर्ण फेन्सिंग करणार आहोत. पाहूया, आता माझा हा शेवटचा खड्डा आहे, काढून झाल्यावर मी तुम्हाला दाखवेनच.
ह्या खड्ड्यांमध्ये लावण्यात येणारे बांबू इतके मजबूत उभे असले पाहिजेत की पुढे मागे चुकून एखाद्या वानराने बाजूच्या झाडावरनं उडी मारली तरी ते कोलमडू नये किंवा पडू नये याची दक्षता घेण्यासाठी हे फुटभर खड्डे चांगल्या प्रकारे आम्ही खडे आणि मातीने भरून घेतो, ज्याच्यामुळे ते कमीत कमी पावसाळ्यापर्यंत तरी टिकावे, जेणेकरून आम्हाला जे पण फळभाज्या आणि पालेभाज्या लावल्या त्यांचं वानरांपासून नुकसान कमीत कमी व्हावं हा आमचा प्रयत्न असतो. सर्रास खूप कमी जण कोकणातले अशा प्रकारे फेन्सिंग करतात, पण आम्ही ह्या फेन्सिंग करून चांगल्या प्रकारे पालेभाज्या आणि फळभाज्यांचं संरक्षण केलं आहे. त्यामुळे मोस्टली आम्ही अशा प्रकारचं फेन्सिंग आमच्या पालेभाज्या आणि भाज्यांना नक्कीच करतो. पुढे जसं ऊन वाढेल त्याप्रमाणे आम्ही ह्या यांना खालच्या बाजूनी किंवा थोडं वरती ग्रीन नेटनी शेडिंग देऊ, पण तूर्तास आम्ही आता या फेन्सिंगला जाळी लावण्याचं काम आम्ही सुरुवात केलं आहे. खालना जाळी व्यवस्थित टाईट केल्यानंतर ते आम्ही उंच जेवढा जास्तीत जास्त उंच बांधता येईल तेवढा उंच बांधण्याचा आमचा प्रयत्न असेल, जेणेकरून वानरांनी आजूबाजूच्या नाळीच्या झाडावरनं जरी आतमध्ये उडी मारली तर त्यांना बाहेर जाताना खूप त्रास होईल, कारण जमिनीवरनं एवढं उंच उडी वानरांना मारता येत नाही. त्यामुळे त्यांना ही गोष्ट करताना दहा वेळा विचार करावा लागेल. आतमध्ये यायचा प्रयत्न करण्यापासून आम्ही असं आमच्या पालेभाज्या आणि फळभाज्यांना वाचवतो. आम्ही व्यवस्थित आणि आरामात ही फेन्सिंग मजबूत प्रकारे बांधून घेतो. जसजसं काम पुढे होत जाईल तसतसं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण हे काम ऑलमोस्ट आमचं एक ते दीड तासाच्या पुढेच कंप्लीट होणार आहे. कारण ह्यावेळेला आम्ही खूप मोठ्या प्रमाणात फेन्सिंग करणार आहोत. नेहमी आम्ही खूप छोटी फेन्सिंग करतो. ह्या वेळेला आम्ही कमीत कमी पंधरा ते वीस फुटाच्या वरची फेन्सिंग करणार आहोत. त्यामुळे टाईमही पुष्कळ जाईल आणि तीन ते चार ठिकाणी बांधून जमिनीमध्ये खालच्या बाजूने कोणी प्राणी जसं मुंगूस असेल, ससे असतील, रानमांजर, रान कोंबड्या खालच्या बाजूनेही आतमध्ये येऊ नये याची काळजी करण्यासाठी नेट पूर्ण खालना व्यवस्थित बांधून मग वरती टॉपला आम्ही बांधणार आहोत. त्याला मी तुम्हाला पुढे जसजसं आम्ही कंप्लीट करू तसतसं अपडेट दाखवण्यात जाईल. आणि सर्वात शेवटी आम्ही हे पूर्ण केलेलं फेन्सिंग मी तुम्हाला दाखवेन.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका आणि जर ह्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये, ग्रुपमध्ये शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा.
आम्ही अशाच प्रकारे गेल्या वर्षीही जाळीपासून फेन्सिंग केली होती. ही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये घराच्या पुढच्या भागाला ह्या फेन्सिंगच्या एक्झॅक्ट पुढच्या बाजूला ती फेन्सिंग आहे. ऑलमोस्ट आता तिला एक ते दीड वर्ष झाले आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही काही वेगवेगळ्या मिरचीची झाडं आणि जास्वंदीचे वेगवेगळ्या रंगाची जास्वंद लावली आहेत. कारण आमच्या इथे जास्वंदीसाठी वांदर हमखास झाडावरती अटॅक करतो. त्याचप्रमाणे आतमध्ये आम्ही एक पपईचं झाड आणि एक शेवग्याचं झाड प्रायोगिक तत्वावरती लावलं. ते सर्वात महत्त्वाचं झाड आहे आणि त्याचं प्रोटेक्शन करण्यासाठी आम्ही दीड वर्षापासून ते फेन्सिंग मेंटेन केलं आहे. मे बी ह्यावर्षी आमचं प्रायोगिक तत्वावरती भातशेती न करताना असंच काहीतरी फळभाज्या करण्याचा उद्देश आहे ह्या भागामध्ये. तर ही पण फेन्सिंग आम्ही ऑलमोस्ट वर्ष ते दीड वर्षभर टिकावी याच उद्देशाने लावत आहोत. चला, पुढे पुढे नवीन नवीन जसं अपडेट्स येईल तसं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगतच जाईल. अत्यंत महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जास्त लांबवणार नाही, लवकरच क्लोज करेन. पण ह्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या कमेंट्स नक्की सांगा. तुम्हाला अशा प्रकारे फेन्सिंगमुळे काय उत्पादनामध्ये वाढ होईल ते मी तुम्हाला अपडेट्समध्ये नक्कीच सांगेन. चला, आजचा व्हिडिओ मी इथे संपवतो. तुम्ही जाळी नीट पहा आणि लाईक नक्की करा. नमस्कार.